माऊली पॅनल, माऊली गवळी विकास पॅनलच्या आजच्या या प्रचार सभेच्या निमित्ताने उपस्थित स्टेजवरील मान्यवर, मग त्यामध्ये आमचे मार्गदर्शक प्रसन्ना ढोके, त्याचप्रमाणे या संतवाडीचे सरपंच नवनाथ शेठ निमसे, तसेच देवस्थानचे अध्यक्ष संजयजी गाडवे, त्याचप्रमाणे चेअरमन रवी शेठ गुंजाळ, तसेच उपस्थित जीवन शिंदे, मंगेश उपसरपंच मंगेश कुराडे उपस्थित, तर तसेच सर्वच नावं घेण्यासारखी मंडळी आज उपस्थित आहेत. आणि संतवाडी, डावखरवाडी, कैचनमळा येथील उपस्थित सर्व मतदार बंधू आणि भगिनी, सुरुवातीलाच खरं तर आपल्या संतवाडीतील आमचे दिनेश शेठ निमसे आमचे मित्र, त्याचप्रमाणे धोंडीभाऊ निमसे, बबूशेठ डावकर, बाळासाहेब निमसे, जिजेभाऊ डावकर या सर्वांनी माघार घेऊन, माघारीला थोडासा विलंब झाल्यामुळं साहेबांनी घेतलं नाही, परंतु त्यांनी संत माऊली पॅनलला पाठिंबा जाहीर केल्याबद्दल त्यांचा मी खरं तर प्रथमतः आभार मानतो. आणि खरं तर आता माझ्या अगोदर बऱ्याचशा वक्त्यांनी संपूर्ण डेअरीचा इतिहास मांडला आहे, कारण जो काय कारभार चालतो तो लोकांना कळतो, जनतेला समजतो. कारण दररोज सकाळ संध्याकाळ गवळी बांधव दूध डेअरीमध्ये घालीत असतात आणि त्यावेळी सकाळ संध्याकाळ त्यांची एकत्र येऊन चर्चा होतच असते. आज खाद्याचा बाजार भाव काय आहे, आज कातरणी दूध दुधाचा बाजार वाढवला की नाही, किंवा कुठं काय चाललंय, कसं चाललंय, हे संपूर्ण बांधव गवळी बांधव हे दररोज जे डेअरीत दूध घालतात, खरं तर ते त्याचा अभ्यास ते दररोज त्यांचा चर्चा ही चालूच असते. आता काही समजा आता आमच्यासारखे काही आहेत की ते आमचं दूध समजा दुसरं आमचं प्रतिनिधी घालतो, समजा अण्णा असतील, मी असेल. आता उल्हास गाडवेचा मोठा गोठा आहे, तुम्ही बघितलं जाऊन संतवाडीला उल्हास आपल्या उल्हास शेठ सहान यांचा त्यांचा मोठा गाड म्हणजे मोठा गोठा आहे. तो गोठ्यात तुम्ही जाऊन बघा किती गाय आहेत काय आहेत, पण त्याचा प्रतिनिधी दूध घालतो. तर असे गवळी सर्वच आहेत माऊली पॅनलमध्ये, पण आता तिथं जाऊन प्रत्यक्ष दूध घालणारे आणि गवळ्याची चर्चा करणारे असे गवळ्याचे नाव मी सांगतो. मग ती कुराडे गंगाराम बाळू, कुराडे प्रदीप तानाजी, कुराडे राजेश विजय, गुंजाळ गणेश तबाजी, गावकर शांताराम दगडू, निमशे संजय पोपट, भुजबळ सुरेश हनुमंत, राहुल तितर विलास आणि आपल्या ज्या दोन महिला बिनविरोध झाल्यात त्यांचे सुद्धा दूध त्यांचे प्रतिनिधी म्हणजे ते सुद्धा त्यांचं दूध चालू आहे. म्हणजे अशी संपूर्ण नाही म्हणलं तरी जवळपास विचार केला जवळजवळ या सतरामध्ये दहा जण प्रत्यक्ष दूध घालून गवळ्याच्या संपर्कात आहेत. म्हणून खरं तर हे गवळी पॅनॉल हे संपूर्ण गवळी पॅनॉल आहे. तुम्ही बघा आता काय झालंय, मी बाकीचं आता डेअरीचं काय सांगत नाही कारण वेळ बराच झालेला आहे. आपण ज्यावेळी पॅनॉल तयार करीत होतो, पॅनॉल बिनविरोधचं काय हे चालू होतं, त्यावेळी आपण सर्व मंडळींनी बऱ्याच याच्यावर चर्चा केली, बऱ्याचशा मिटिंगा घेतल्या, बराच त्याच्यावर वापर झाला आणि सगळी मंडळी आपल्याकडे यायला तयार होती सगळी. परंतु सतरा सीटं त्यात आरक्षण बारा ओपन आहे, मला वाटतं ना, बारा ओपन, एक ओबीसी, एक एस टी एन टी, म्हणजे बाकीचे पाच तर राखीव आहेत. आता बारा सीटं ओपनमधून भरायची तर त्याच्यामध्ये नाही म्हणलं तरी सीटं बसवताना ओढाताण होती. आणि मग ते ओढाताणीमध्ये खरं तर जी मंडळी आता मग तुम्हाला सांगतो, जठार आपल्याकडेच होते, कोळवाडीचे गुंजाळ आपल्याकडेच होते, तुम्हाला सांगतो परत पिंगळे आपल्याकडेच होते, शेळके आपल्याकडेच होते आणि पाडेकर आपल्याकडेच होते. दोन्ही पाडेकर म्हणजे एक पाडेकर घ्या, पण शेवटी सीटाच्या त्या ओढाताणीमध्ये नाही म्हणलं तरी नेते मंडळींना जरी निर्णय घ्यायचा होता तरी त्यांची ओढाताण झाली आणि शेवटी नाही नाही म्हणता ही सीटं गळाली गेली. आणि मग ती ती पाचही जण त्यांनी लगेच मग पलीकडे जाऊन भंडारकर सुद्धा आपल्याकडे आला होता. पण शेवटी ह्या ओढाताणीत म्हणजे ते साही जण मग ते पलीकडे गेले आणि मग त्यांनी पॅनल स्थापन केलं. त्यांनी कसं तरी मग ते आठ आठ आणि नऊ दहा अकराचं पॅनल काहीतरी झालं ते. म्हणून शेवटी नाही म्हणलं तरी आता मग तुम्हाला पॅनलमध्ये घेतलं नाही. जोपर्यंत तुम्ही आमच्याकडे होते तोपर्यंत कारभार चांगला होता, डेअरी चांगली होती, काही प्रॉब्लेम नव्हता, कोणती अडचण नव्हती किंवा कोणताही ऑब्जेक्शन नव्हतं. पण ज्यावेळी तुम्हाला आम्ही घेतलं नाही, तुम्ही पलीकडे पॅनल स्थापलं, लगेच आरोप प्रत्यारोपला सुरुवात झाली. मग आता त्यावेळी आरोप नव्हते, मग आता आरोप कुठून आले? मग आता आरोप आले कुठून? म्हणजे सांगायचा उद्देश एवढाच आहे का पुढची जी मंडळी आहे तर त्यांनी एक नेता मिळ मिळाला आहे त्यांना, त्याच्यामुळं काय ते आता बफेप सुटलेत. एक नेता आल्यामुळं त्यांना नेताच नव्हता, कुठंतरी नेता मिळाला. आता नेता आल्यामुळे थोडेसे फॉर्ममध्ये ते फॉर्ममध्ये म्हणजे काही पण म्हणजे काय म्हणतात त्याला, आरोप प्रत्यारोप करायचे, त्याला काय अर्थच नाही त्या आरोप प्रत्यारोपाला. त्याला उत्तर खरं तर मी शेवटची जी आपली सांगता सभा होईल ना त्यावेळी मी सगळी उत्तर देणार आहे त्याला. आता मी काही जास्त बोलणार नाही. त्यावेळी जे जे काय आरोप केलेत त्या प्रत्येकाला उत्तर मी ते शेवटच्या सांगता सभेत देणार आहे. मी जास्त न बोलता खरं तर आपण बघताय, आता रवी शेठ चेअरमननी सांगितलं की सुरुवातीला त्यांनी जेव्हा आम्हाला तिथं दिलं, आमची आम्ही सर्व संचालक मंडळ दोन हजार कलेक्शन होतं, ते आम्ही वीस बावीस हजारावर नेलं. आम्ही म्हणजे आपण सगळ्यांनी संचालक मंडळांनी नेलं. परत आपण ते चिलिंग प्लेंटचं काम केलं, आपण पेवर ब्लॉकचं काम केलं, आपण गोडाऊनचं काम केलं, आपण सोलरचं काम केलं. असे आपण कितीतरी कामं, जवळजवळ दोन कोटीची कामं आपण केली. एवढं करीत असताना कुठं कर्ज नाही घेतलं. हा, एवढं करीत असताना आपण रुपयाचं कर्ज कुठे घेतलेलं नाही. आणि आपल्या जवळजवळ सव्वा कोटी रुपयाची ठेवी आहेत. सगळ्या गोष्टी जर विचार केला तर आपली संस्था राजू राजुरीला आपण कधीच मागं टाकलं. राजुरीचं कलेक्शन आपलं पंचवीस हजार होतं, त्यावेळी आपलं कलेक्शन दोन तीन हजार होतं. आज आपलं झाले वी बावीस हजार आणि त्यांचं झाले बारा तेरा हजार. आज जर विचार केला तर आपण राजुरीला कधीच मागं टाकले. मागच्या वेळी बरं, आता जवळजवळ मला एक पंधरा वर्ष होतील या संस्थेवर येऊन. आपण मागचे दोन पॅनल आपण तुम्ही चांगल्या मताने निवडून दिलेत. आता तिसरे पॅनल आहे आपलं, म्हणजे तिसरी पंचवार्षिक आहे. तर सांगायचा उद्देश एवढाच आहे का आपण जी प्रगती संस्थेची केली आहे ती कोणतंही कर्ज नाही घेते केली आहे. आणि खरं तर आता रवी शेटनी सांगितलं की थोरात थोरात आणि मी डेअरीवर यायच्या अगोदर माझा स्वतःचा चिलिंग प्लांट होता. थोरात मला पार्टनर होता आणि स्वतः मी चिलिंग प्लांट माझ्या बंगल्या शेजारीच टाकला होता. ज्यावेळी डेअरीचं कलेक्शन पाच सात हजार होतं त्यावेळी या डेअरीचं आपल्या आळस वगैरेचं, त्यावेळी माझं कलेक्शन दहा हजार होतं. आणि दहा हजार चिलिंग करून मी मला पार्टनर कात्रज संघाचा जो अध्यक्ष आहे चेअरमन विष्णू काका हिंगे, तो मला पार्टनर होता. आणि त्याच्यामुळे खरं तर मी ते व्यापारात पडलो आणि मी तो चिलिंग प्लॅन केला आणि दररोज दहा हजार चिलिंग करून मी दूध देत होतो. परंतु काळानंतर ज्यावेळी हिंगे काकांनी चिलिंग प्लॅन करता करता त्यांनी काय केलं, दूध पावडरचं काढली, पॅकिंग काढलं आणि त्याच्यामुळे त्याला मार्केटिंग जमलं नाही. तो जवळजवळ कमीत कमी पाच पन्नास कोटी रुपये लॉस गेला. आणि लॉस गेल्यामुळे त्यांनी काय केलं, मग इकडचा धंदा पण आमचा बंद पडला. तो धंदा मी सोडून दिला. मी मी काय त्यात लॉ इथं नाही लॉस गेलो, मी फक्त चिलिंग करून पाडत होतो, त्यामुळे मला काय लॉस जायचा प्रश्न नव्हता. परंतु आमचा तो पार्टनर लॉस गेला, पण मला तो पण धंदा बंद करावा लागला. नंतर योगाने काही घटना घडल्या, मी आळा डेअरीवर आलो आणि आळा डेअरीवर मला घेतल्यामुळं मग सर्व संचालक मंडळींना जमून आम्ही एक चांगल्या पद्धतीने आपण सर्वांनी मिळून सगळ्यांनी साथ दिली आणि चांगल्या पद्धतीने त्या संस्थेचा खरं तर विकास केला. आज नाही म्हणलं तरी थोडी रिस्क घ्यावं लागती, धंद्यामध्ये उधारी चालतीच, कोणताही धंदा असो बिझनेस असो उधारी येतीच. म्हणून ज्यावेळी तुम्हाला पाच वर्षात दहा कोटी रुपये वाढून मिळतात तुम्हाला कात्रेच्या तुलनेत, त्यावेळी दहा कोटी रुपये तुम्हाला गवळांना मिळतात, त्यावेळी एक दीड कोटी रुपये उधारी म्हणजे ते तशी पण नगण्य आहे. आणि ज्यावेळी मी, मी तर सांगितलं ना मागच्या वेळी की मी खाद्य आम्ही घेतो ते पण कोट कोट दीड दोन कोट दोन दोन कोटीचं घेतो, त्यावेळी त्यांना सुद्धा ते सुद्धा आम्हाला उधार देतात, त्यावेळी त्यांची सुद्धा उधारी सव कोट सव्वा कोटी रुपये होतीच. म्हणजे शेवटी कोणताही बिझनेस धंदा असो तो उधारी कमी जास्त होतीच. आम्ही सुद्धा खाद्याचं नाही म्हणलं शिवाय रेट रेटमध्ये फरक नाही, असं नाही बा त्याच्यामध्ये रेटमध्ये काय फरक पडतोय, अजिबात पडत नाही. जो रोड बाहेर दुकाना मिळतो तोच रेट आळा डेअरीमध्ये मिळतो, संस्थेमध्ये मिळतो. जास्त काही न बोलता बाकीच्या गोष्टी अण्णा आपल्याला मार्गदर्शन करतीलच, बऱ्याचशा काही गोष्टी आहेत अण्णा आपल्याला मार्गदर्शन करतीलच. परंतु माझं एवढंच म्हणणं आहे की समोरचे जे आता आरोप प्रत्यारोप करतील त्याला उत्तर मी देणारच आहे. परंतु आणि ते फक्त ते जे काय ज्यांना घेतलं नाही त्यांनी जाऊन ते पॅनल बनवून तयार केलेलं पॅनल आहे, त्यामुळे त्याकडे काय जास्त लक्ष देऊ नका. आपलं पॅनल हे परिपूर्ण पॅनल आहे. आपण बघा आपली सर्व जी मंडळी आहेत चार जुनी तेरा नवीन सतरा मंडळी आहेत. सतरा मंडळी नव्या जुनीची सांगड नवीन तेरा घेतलीत आपण, चार जुनी आहेत. आणि सांगाडी नव्या जुनीची व्यवस्थित घालून आपण जर तुम्ही संचालक मंडळाचा दृष्टिक्षेप टाकला तर संपूर्ण संचालक मंडळ बघा एक एक निर्णय घेणार आहे, डिसिजन घेणार आहे, कुठेही ताकदीनं काम करणार आहे. आणि आपण पुढच्या पॅनलचा विचार करा, तिथे मंडळींचा तुम्ही अभ्यास करा, त्यात तुम्हाला कसं वाटतं ते पण बघा. त्या दृष्टीने आपण सर्व विचार करून, आणि माझं एकच कळकळीची विनंती आपल्याला आहे की आपण आळे संतवाडी कोळवाडी आपण फक्त एक शिक्की जीवनशक्तीसाठी एक शिक्का मारायचा. एक शिक्का म्हणजे काय, फक्त कुकर, एकच शिक्का कुकर, बाकी काही बघू नका, क्रॉस वोटिंग करू नका, ही माझी कळकळीची विनंती आहे. आणि कुणी जर क्रॉस वोटिंग केलं, मग संतवाडीने केलं का मुन्सिपाल्टीने केलं का लवणमाळ्याने केलं का आग्रांनी केलं, हे आपल्याला कळणार आहे. कारण ज्यावेळी आपण बॅलेट पेपर ओपन करतो, मतमोजणी चालू होती, त्यावेळी खरं तर ते समजून येतं याच्यात कोणी क्रॉस वोटिंग केलंय, कोणत्या भागाने कोणत्या विभागाने क्रॉस वोटिंग केलंय. म्हणून शक्यतो मी आतापर्यंत जेवढ्या एवढ्या निवडणुका लावल्या, ग्रामस्थ मंडळ असेल, शाळा असेल, डेअरी असेल, ग्रामपंचायत असेल, काही असेल, पण जेवढ्या जेवढ्या स-, निवडणुका लढल्या असतील त्यात क्रॉस वोटिंग हे कधीच मी आयुष्यात केलेलं नाही. क्रॉस वोटिंग कधी कोणा करायला सांगितलं नाही. म्हणून आपण शक्यतो क्रॉस वोटिंग टाळा, म्हणजे पॅनलला कुठेही धोका होणार नाही. आणि सर्वांनी एक शिक्की कुकरच्या चिन्हावर शिक्का मारून आपण सर्वांनी या संत माऊली गवळी पॅनलला बहुमताने विजय करा, हीच आपल्याला विनंती करतो. मी माझ्या दोन शब्द संपवतो. धन्यवाद.